आहे कोण कोणाला जास्त मदत करायला बघत नाही. जवळचा आपला कोण असेल की आपला चांगल्याचा विचार करणारा तोच ह्या क्षेत्रात मदत करतो. त्यामुळे मोर बसून इंटरव्ह्यू घेणं आणि आपण मॉकला देणं हा जमीन आसमानचा फरक आहे. कारण की सदस्य सर जायला लागले आणि जो कॉन्फिडन्स होता तो सगळा लो लो होत गेला आणि घाम पूर्ण गेला. पण तरी पण मला प्रयत्न करतो ना त्याला यश हे हमखास भेटतं. फक्त की आज न भेटणार थोडं यश थोडं लांबतं, पण खूप विचार करा आणि प्लॅन बी चा विचार करूनच या. कारण कारण की ह्या क्षेत्रात जर तुम्ही शंभर टक्के परिपूर्ण एफर्ट देत नसताल तर हे तुमचं क्षेत्र नाहीये. mpsc जे मेन्सच्या तयारीला मी कमी काळ होता त्यामुळं मी त्या हिशोबाने करत राहिलो. माझं शेड्यूल होतं दिवसाचं की बाबा सकाळी आठला लायब्ररीत पोहोचायचं, आठ आठला लायब्ररीत पोहोचल्यानंतर मग तिकडेच माझा दिवस जायचा. जवळ आता लायब्ररीचा मालक आपल्या ओळखीचाच असल्यामुळे ती चावी आपल्याकडेच असायची, बंद करायला आम्हीच असायचो. त्यामुळे सकाळी आठला गेल्यानंतर आम्ही बारा एक वाजेपर्यंत तिथेच असायचो. मग दिवसभरात शेड्यूल एकदा रूमवरनं निघालं की आठला बसलं की त्यातच नाश्ता, जेवण, चहा वगैरे सगळं त्यातच. जास्तीत जास्त कसं या मेन्सच्या परीक्षेला मला टाइम देता येईल त्याचं मी पुरेपूर ही घेतलं, पुरेपूर फायदा करून घेतला की आपल्याला दिवसातला जास्तीत जास्त टाइम अभ्यासात कसा राहिला आपण त्या हिशोबाने मी करत राहिलो. आणि previous year question plus test series म्हणा, हे नवीन नवीन सिलेबस मध्ये ऍडिशन होणारे म्हणा की नवीन क्वेश्चन जे होतात त्या हिशोबाने मी अभ्यास करत राहिलो आणि त्या त्याचा फायदा मला झाला. आणि मला मार्गदर्शन करणारे लायब्ररीतले दत्त सर म्हणा किंवा मग बाकीचे म्हणा ललित वगैरे, बाकीचे माझे मित्र महेश सर, गणेश वगैरे, अक्षय सर यांनी मला गायडन्स केलं. तसंच माझे गावातले जे आता झाले ते सचिन टाकवडे यांनी यांचं पण मला कायद्याच्या पेपरला मार्गदर्शन लाभलं. सगळ्यात जास्त माझा मोलाचा वाटा यात असेल तर मेन्सच्या परीक्षेमध्ये पहिल्या सब्जेक्ट पहिल्या पेपरसाठीचा असेल तर राहुल डोंगरे म्हणून आहे. त्याच्यामुळे मी आज म्हणजे मला त्यांनी मला गायडन्स करून मला चांगले मार्क पडले. आणि असं नाही की पण त्यांनी मला खरंच पूर्णपणे असं म्हणजे ह्या क्षेत्रात म्हणजे असं आहे कोण कोणाला जास्त मदत करायला बघत नाही. जवळचा आपला कोण असेल की आपला चांगल्याचा विचार करणारा तोच ह्या क्षेत्रात मदत करतो. त्यामुळे मग त्यांनी मला पूर्णपणे शंभर टक्के म्हणजे समजून सांगितलं, म्हणजे त्याला जेवढं जेवढं माहिती ना पूर्णपणे मला माझ्यावर बिंबवायचा प्रयत्न केला, असं असं करतात. मग त्या त्यांच्या आज त्यांच्या सगळ्यांचा सपोर्टमुळं, घरच्यांचा सपोर्ट भेटल्यामुळं मी आज या पोलीस उपनिरीक्षक या पदी माझी निवड झाली. सगळ्यांचं मला मनापासून आभार मानायचंय. त्यामुळे तुम्ही मला जेवढ्या मित्रांनी माझे किंवा घरच्यांनी मला सपोर्ट केला त्यांच्यामुळे मी आज इथं आहे. आणि नंतर मग ही मेन्सची परीक्षा झाल्यानंतर मला चांगले मार्क पडले होते, कारण की पहिल्या आन्सर नुसार मला मी बघितलं की बाबा आपलं चांगला टोटल होतोय. आणि हा टोटल म्हणजे की आता मी कास्टमध्ये ओबीसी मधनं मला बऱ्यापैकी लीड लीड होतं, म्हणजे जवळजवळ मला पन्नास मार्काचं लीड होतं. ओबीसीचं मेरिट लागलं दोनशे चौसष्ट पॉईंट पन्नास आणि मला होते तीनशे चौदा पॉईंट पन्नास मार्क, म्हणजे जवळजवळ पन्नासचं लीड होतं. त्यामुळे मला इंटरव्ह्यूला एवढे काही मेहनत करावी लागले नाही, कारण मला माहित होतं इंटरव्ह्यूला मला जेमतेम ॲव्हरेज मार्क पडले तरी आपलं सिलेक्शन होणार आहे. मग त्या हिशोबाने मग ग्राउंडचीच ग्राउंडकडेच फोकस राहिला माझा. ऑक्टोबर एंडिंगला जे झाली मेन्सची परीक्षा, त्यानंतर ग्राउंड एप्रिल महिन्यात होतं आणि मग त्यानुसार मी दोन महिने सेल्फ केलं ग्राउंड. सेल्फ केल्यानंतर मग असं वाटलं की आता आपण अकॅडमी जॉईन करू. मग अकॅडमी जॉईन करून मी महाराष्ट्र मंडळला स्वारगेटला आपल्या इथं महाराष्ट्रीय मंडळला अकॅडमी जॉईन केली. घुगे सर होते, त्यांच्या गायडन्समध्ये मी ग्राउंड केलं. मग ग्राउंडमध्ये शॉर्टपुट म्हणा, गोळा वगैरे, पुलअप्स वगैरे, लांब उडी, आठशे मीटर असतं ग्राउंडमध्ये, आठशे मीटर आठशे मीटर असतं, लॉंग जम्प असते साडेचार साडेचार मीटरचे, आठ पुलअप्स असतात आणि गोळा असतो साडेसात मीटरचा. तर मग हे सगळ्यांचं मला एवढं लहानपणापासून मी ॲथलेटिक समजा स्पोर्ट्समध्ये असल्यामुळे क्रिकेट म्हणा, बाकीच्या स्पोर्ट्सचे प्रकार म्हणा, त्यात असल्यामुळे मला एवढं काही एफर्ट्स घ्यायची गरज नाही लागली ग्राउंडला. त्यामुळे मला आणि साठ मार्काचं क्वालिफाय क्वालिफिकेशन असल्यामुळे मला साठ मार्क घेण्यास काय अवघड नव्हतं एवढं. ते तर मी शंभर पैकी पंच्याऐंशी घेतले आणि त्याचं कॅल्क्युलेशन काय पुढं होत नाही त्यामुळं. आणि त्यानंतर मग ग्राउंड एक चांगल्या प्रकारे पार पडलं. ग्राउंड नंतर इंटरव्ह्यूची तयारीला सुरुवात केली. मग मित्रांचं गायडन्स वगैरे किंवा मग युट्यूबवर वगैरे मॉक झालेले मुलांचे वगैरे सक्सेस स्टोरी मधले जे असतात ते इंटरव्ह्यू दिलेले त्यांचं ही बघितलं, व्हिडिओ बघितले, त्यातनं मला गायडन्स भेटत भेटला. परत मित्रांनी मला असं असं सांगितलं की तू चार पाच मॉक देऊन बघ. मग पुण्यामध्ये पाच सात ठिकाणी मी मॉक इंटरव्ह्यू दिले आणि त्या मॉकचा इंटरव्ह्यूचा असा फायदा झाला की मला कॉन्फिडन्स वाढला. पण तरी पण मी जास्त मार्क असल्यामुळे मी हा तसं म्हणायला गेलं तर चिलच होतं म्हणजे की मार्क आपल्याला चांगले तर आपलं काम होणार आहे आता इथं. मग मी खरंच इंटरव्ह्यूला गेल्यानंतर अक्षरशः समोर MPSC सदस्य भेटल्यानंतर माझं मला वाटतं जाने जुलैमध्ये माझा इंटरव्ह्यू झाला आणि MPSC सदस्य समोर बसून इंटरव्ह्यू घेणं आणि आपण मॉकला देणं हा जमीन आसमानचा फरक आहे. कारण की सदस्यांसमोर <laughs> बसल्यानंतर असे हाताची बोट हात पाय वळवळ करायला लागतात, असे घाम फुटायला लागतो. आणि तसंच न तसंच झालं माझं. मी सरांनी समोर सदस्यांनी मला, वाघ सरांचा पॅनल होता MPSC सदस्य, वाघ सरांनी प्रश्न विचारायला सुरुवात केल्यानंतर बाउन्सर बाउन्सर जायला लागले आणि जो कॉन्फिडन्स होता तो सगळा लो लो होत गेला आणि घाम फुटत गेला. पण तरी पण मला एवढं पण नाही की चार पाच क्वेश्चनचे मला चांगले उत्तर दिल्यामुळं आणि बॅकग्राऊंड चांगलं असल्या, पोलीस खात्यातलं असल्यामुळं पोलिसांना त्याबद्दलची मी पोलिसिंग बद्दलची थोडेफार क्वेश्चनची चांगली माहिती दिली त्यांना. त्यामुळे त्यांनी मला चाळीस पैकी बावीस मार्क दिले आणि ओव्हरऑल मला चारशे चाळीस पैकी तीनशे छत्तीस पॉईंट पन्नास मार्क पडले यशात.
आता चांगले मार्क पडले आपल्याला तर हमखास माहित होतं की आपल्या निकालात नाव येणार आहे, पण ती उत्सुकता वेगळी होती, कारण की पीडीएफ मध्ये नाव येणं MPSC मुलांना मुलांचं एक पहिलं हे असतं की बा परीक्षा झाल्यानंतर पण जरी आपल्याला कॉन्फिडन्स असला तरी त्या पीडीएफ मध्ये आपलं नाव येणं आणि ते नाव बघून होणारा आनंद वेगळाच असतो. मग दिवसेंदिवस असं पोरांच्या चर्चा असायची की ह्या ग्रुपवर आज रिझल्ट लागेल, मग रिझल्ट लागेल. आणि इंटरव्ह्यू झाल्यानंतर सगळ्यांना म्हणजे बऱ्यापैकी मुलांना हे माहित असतं की बाबा लास्ट इंटरव्ह्यूच्या दिवशी संध्याकाळचा रिझल्ट लागतो. पण कधी कधी काय वाटतं थोडेफार थोड्या अडचणी आल्या त्या रिझल्ट लागण्यात की तो थोडा लांबतो रिझल्ट. पण एक तारखेला रिझल्ट लागणार होता, आम्ही सगळे जमलो होतो पेठे सदाशिव पेठेमध्ये आणि मित्र वगैरे, आणि रिझल्ट लागणार होता. आणि ज संध्याकाळचा रिझल्ट लागल्यानंतर मला अक्षरशः त्यात नाव बघितलं मी पहिल्यांदा, मी मित्र म्हणजे मी स्वतः नाही बघितलं, मित्राला म्हणलं माझं नाव चेक कर पहिलं आहे का. आणि मग माझं नाव बघितल्यानंतर मी चांगल्या शंभर मध्येच होतो, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये शंभरच्या आत येणं म्हणजे माझ्यासाठी चांगलं होतं, मार्क चांगले असल्यामुळे. अक्षरशः डोळ्यात पाणी आलं. मी पहिला फोन माझ्या मम्मीला केला, कारण तिने माझ्यासाठी जवळजवळ खूप काही म्हणजे सगळ्यांच्याच मम्मी आई करतात, पण तिचं माझ्यासाठी जे काय म्हणतात त्याला आपण, तिचं माझ्यासाठी जे समर्पण आहे भरपूर आहे. आणि वडिलांचं पण खूप आहे, कारण की वडील पण पोलीस खात्यात असल्यामुळं घरी त्यांचं म्हणजे सणासुदीला नसणं की बाहेर असणं, तरी पण मी हा जॉबच जॉबच मी प्रेफर का केला, कारण की मला त्यांचं जीवन जगायचं किंवा वडिलांनी आतापर्यंत घरच्यांना बी हे ठेवून आणि जॉब कसं समतोल राखला हेच मला आणि मला फील्ड वर्क आवडतं. मग सिव्हिल सिव्हिल सर्व्हिस मध्ये जाण्यापेक्षा म्हणलं ही फील्ड वर्क मध्ये ह्या क्षेत्रात जाऊया, वर्दी, मग त्यामुळे मग वर्दीची आवड त्यामुळेच निर्माण झाली. आणि पहिला कॉल मम्मीला गेल्यानंतर मम्मी मम्मीच्या अक्षरशः डोळ्यात पाणी आलं. मम्मी पण आनंद, तिच्या पण आनंद गगनात मावना असा विषय झाला, कारण की इथनं म्हणजे माझ्या घरापासून मामाचं शंभर मीटरवर घर असेल, शंभर ते दोनशे मीटरवरच घर आहे. तिथनं मम्मी म्हणजे त्यांच्या मामाकडे फार नाचतच गेल्या सारखं झालं, म्हणजे तिचा अक्षरशः खूप आनंद झाला होता. त्यानंतर मग मित्रांना माझे जे ग्राउंड मेट्स जे झाले ते मित्र झाले होते, त्यांचं काही जणांचा निकाल हुकल्यामुळे मला जास्त तिथं आनंद करता नाही आला, कारण की एक आपल्या सोबत राहिलेलं त्यांच्या बरोबर जे आपण सवय झालेली मित्रांची, थोडंसं वाईट वाटलं. मग मला एवढा तिथं आनंद व्यक्त नाही करता आला. थोडंसं त्यांना मग त्यांचं सांत्वन करत थांबलो की बाबा आज ना उद्या तुम्हाला यश भेटणार, कारण तुमचे प्रयत्न शंभर टक्के होते आणि जो शंभर टक्के या क्षेत्रात प्रयत्न करतो ना त्याला यश हे हमखास भेटतं. फक्त की आज न भेटणार थोडं यश थोडं लांबतं, पण यश हे मिळतच हमखास.
नवीन येणाऱ्या मुलांसाठी किंवा कोणत्याही क्षेत्र असो, mpsc नाही, कोणतंही क्षेत्र असो, तुम्ही ज्या क्षेत्रात जाताय त्या क्षेत्राचं तुम्हाला शंभर आणि तुम्हाला पहिलं ओव्हरऑल त्या क्षेत्राचं नॉलेज पाहिजे की बाबा तुम्ही ज्या क्षेत्रात जाताय त्याचं नॉलेज पाहिजे. नाही तर तुम्ही उगाच हा हा हे करतोय, तो दुसरा तो करतोय म्हणून तसं नाही केलं पाहिजे. आपल्याला त्या क्षेत्रात जायचं ना, आपलं शंभर टक्के समर्पण त्या क्षेत्रासाठी पाहिजे. mpsc क्षेत्रात पण असाच विषय की बाबा तुम्ही त्या क्षेत्रात जाताय, तुम्हाला ते रूट माहित पाहिजे, तुम्हाला सिलेबस ओव्हरऑल माहित पाहिजे, सिलेबस नुसार अभ्यास केला पाहिजे आणि प्रिव्हियस इयर क्वेश्चन प्लस तुमचे बुक्स ऑथेंटिक सोर्स आणि बुक्स फापट पसारा करण्यापेक्षा एक ऑथेंटिक सोर्सचे एक मोजकेच पुस्तक प्रेफर करा. आणि शक्यतो खरंच कसं आहे माहिती आहे का, दिवसेंदिवस हे mpsc क्षेत्र असं अवघड होत चाललेलं आहे. त्यामुळे येतानाच खूप विचार करा आणि प्लॅन बीचा विचार करूनच या. कारण की कसं आहे की परीक्षा वेळेवर होत नसल्यामुळे आणि रिझल्ट लांबत लांबत जात असल्यामुळं mpscच्या मुलांचं खूप मोठं खच्चीकरण होतंय सध्या सध्याच्या घडीला मी सांगित माझ्या माहितीनुसार. आणि सर्व mpsc क्षेत्रात असाच विषय की आता बघा की तुम्ही दोन हजार बावीस ला माझी प्रीची परीक्षा झाली आणि दोन हजार चोवीस उजाडले, पण अजून रिझल्ट आता शिकायला लागला आणि अजून जॉईनिंगला तर अजून पाच सहा महिने तरी लागतीलच किंवा दोन तीन महिने लागतील. पण ती ओव्हरऑल प्रोसेस psi ची दोन तीन वर्ष जाता जात असतील. मग सर्वांनी मग ह्या परिपूर्ण विचार करा की आपल्याला इथं यायचंय, मग आपलं मग इथं किती वेळ थांबायचंय किंवा आपण जे करतोय, जे समजा की एक दोन यश नाही भेटले, एक दोन परीक्षेत यश नाही भेटलं, पण तुम्ही जे करताय त्या परीक्षेत तुम्हाला तो ग्राफ आहे का तुमचा की बाबा तुमचं मार्क वाढतात आहे का, तुम्ही एफर्ट देताय का तेवढे. कारण की ह्या क्षेत्रात जर तुम्ही शंभर टक्के परिपूर्ण एफर्ट देत नसताल तर हे तुमचं क्षेत्र नाही. mpsc हे खूप मोठं मायाजाल आहे आणि तुम्ही जर तुमचं कष्ट करण्याची ताकद असेल तरच इथं या, ह्या क्षेत्रात येताना या, नाहीतर मग तुम्ही जे पण क्षेत्र निवडणार आहे त्या क्षेत्रात तुम्ही शंभर टक्के द्या, यश तुम्हाला भेटणार आहे. कारण की कोणत्याही क्षेत्रात यश मिळवायचं असेल तर तुमची कष्ट करण्याची तयारी पाहिजे तेवढी आणि समर्पण पूर्णपणे पाहिजे.